मंडळी, आज आपण पुरीचा एक वेगळा प्रकार बघत आहोत बरं का. ओला नारळ वापरून केलेल्या ह्या पुऱ्या खमंग, खुसखुशीत आणि चवीला खूप मस्त लागतात. अगदी कमी वेळेत होतात आणि साहित्यसुद्धा खूप कमी लागते बरं का. मग काय, तुमची किटी पार्टी असू दे किंवा बड्डे पार्टी असू दे, मुलांचा टिफिन असू दे किंवा प्रवासात घेऊन जाण्यासाठी किंवा ब्रेकफास्टसाठी ह्या पुऱ्या एक मस्त ऑप्शन आहे. चला मग पटकन recipe ला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता इथं मी एक वाटी ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. एकदम बारीक असे हे काप केलेले आहेत. तुम्ही हवा असेल तर ओल्या नारळाचा चवसुद्धा एक वाटी घेऊ शकता. आता इथं अख्खे धणे एक चमचा आणि अख्खे जिरे एक चमचा घेतला आहे. तसंच ओवा अर्धा चमचा घ्यायचा. हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालतोय. बरं, धने जिरे पूड ऐवजी मी अख्खे धणे आणि जिरे घेतले, कारण ते भरडले जातात आणि मग दाताखाली आले की पुरीचा स्वाद आणखीनच वाढतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि आवडीनुसार लाल तिखट घालायचे. आता याची आपण पाणी न घालता बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. हे बघा, या पद्धतीनं जशी चटणी असते तसं हे तयार होतं. आता एका भांड्यामध्ये तयार झालेलं मिश्रण मी काढून घेते. आता यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे बरं का. तांदळाचं पीठसुद्धा मी एक वाटी घेतलेलं आहे. एकदम मी पीठ घालत नाही आहे, थोडं थोडं पीठ घालते, मिश्रण चांगलं एकजीव करते, पुन्हा थोडं पीठ घालते, पुन्हा हे मिश्रण मी चांगलं एकजीव करते. आणि हे सगळं झाल्यानंतर अगदी थोडंसं पाणी घेऊन आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता नारळाचा ओलसरपणा असतोच, त्याच्यामुळं पाण्याचे प्रमाण खूप कमी लागते. बघा, ही एक छोटी वाटी घेतलेली आहे, तेवढं पाण्यामध्ये माझं हे पीठ मळून झालेलं आहे. आता छान तेल लावून मी हे पीठ पुन्हा एकदा छान मळून घेते आणि एक 10 ते 15 मिनिटांकरता असेच हे पीठ मुरवत ठेवते. 10 ते 15 मिनटं झाली आहेत. आता आपण याच्या पुऱ्या करायला घेऊ. यासाठी मी प्लॅस्टिकचा एक कागद घेतला आहे, तुम्ही बटर पेपरसुद्धा वापरू शकता. त्यावर थोडंसं तेल लावून हातानेच या पुऱ्या मी थापून घेते. छोट्या छोट्या लाट्या करून याच्या मी पुऱ्या करत आहे. ही जरा पुरी जाडसरच ठेवायची, म्हणजे ती छान टम्म फुगते. आता आपण ही तळून घेऊ. तेल पहिला छान कडकडीत तापवून घेतलं, नंतर गॅसची फ्लेम मीडियम फ्लेमवर ठेवली आणि पुरी अशी वरूनसुद्धा तेल सोडून छान तळून घेतली. बघा कशी मस्त अशी ही पुरी तळली गेलेली आहे आणि फुगलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे.
थोडासा गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे. बघा, इथं आपली ही मस्तपैकी पुरी तळून झालेली आहे. अजून एक आपण पुरी करून घेऊ. एका प्लॅस्टिकच्या कागदावर थोडंसं तेल लावलं, हाताला पण तेल लावलं आणि जराशी जाडसर अशी ही आपण पुरी हाताने थापून घेतली आणि त्याच्यानंतर ही तेलामध्ये तळून घ्यायची. वरून सुद्धा तेल सोडून ही पुरी छान फुगवून घ्यायची. गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला ही पुरी तळायची आहे. अशाच आपल्याला इतर सुद्धा पुऱ्या करायच्या आहेत. बघा, हा आपल्या नारळाच्या पुऱ्या तयार आहेत. ओला नारळ, परत धने, जिरे तसेच ओवा ह्याच्यामुळे ह्या पुऱ्या मस्त खमंग, खुसखुशीत आणि खूप चविष्ट होतात. अगदी वेगळा असा हा प्रकार तुम्ही नक्की करून बघा. या चवीला इतक्या छान होतात की ह्या नुसत्या खाव्यात, त्याला कशाचीच गरज नाही. तरीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार सॉस किंवा चटणीबरोबर ह्या पुऱ्या सर्व करू शकता. बघा, करायला तसा खूपच सोपा आहे की नाही, आणि साहित्य पण आपल्याला किती कमी लागलेलं आहे, तरीसुद्धा किती मस्त चविष्ट असा हा पदार्थ झालेला आहे. तुम्हाला ही recipe कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्त राहा आणि स्वस्त राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा बरं का, कारण अशा मस्त मस्त रेसिपीबरोबरच जुन्या पारंपरिक recipe योग्य प्रमाण आणि भरपूर टिप्ससह आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. व्हिडिओला लाईक करा, ही recipe आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन recipe चे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही recipe शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.